नमस्कार. आज देशभर ती राम श्री रामचंद्राच्या राम प्रभू श्री रामचंद्राच्या देवळाची जी धामधूम चल्ल्या, देशा गोंया सगळे गांवां गांवांनी जी धामधूम चल्ल्या, पूण हेजे फाटल्यान जे मूळ कोण आशिल्ले, कारसेवक आशिल्ले, अशेंच एक आमचे बरोबर आज कारसेवक आसा, जो प्रतिभाताई जोशी. प्रतिभाताई, तुम्हाला नमस्कार.
नमस्कार.
प्रतिभाताई, आम्हाला सांगू शकता ते कशा होत्या त्या आठवणी, काय उजाळा देऊ शकता का त्या आठवणींना?
हो, त्या तशा हृदय आठवणी होत्या. आम्हाला पहिल्यांदा विश्व हिंदू परिषदेनं सांगितलं की असा असा कार्यक्रम आहे, तुम्हाला इथं लिहून द्यावं लागेल प्रतिज्ञा की मी माझ्या मनानं तिकडे जातो आणि माझ्या मनानं माझे प्राण जरी तिकडे गेले तरी याला जबाबदार माझा मीच राहीन. त्यावेळेला थोडा अंगावर काटा आला होता, पण मग ठरवलं होतं की मोठं काम आहे, आपल्याला सर्वांना जायचं आहे. मग आम्ही लिहून दिलं.
घरच्या लोकांनी, ना- नातेवाईकांनी तेव्हा?
हां, नातेवाईकांनी आम्हाला कुणीही तसा दोन्ही बाजूनी सांगितलं, जाऊ नका तुम्ही दोघेही जाऊ नका. पण आम्ही म्हटलं नाही जाणार. एकदा त्या कामात आम्ही आलो, विश्व हिंदूचं काम आम्ही करत होतो, तेव्हा म्हटलं जायचं हे निश्चित आहे. त्यामुळे आम्ही गेलो. जाताना काही वाटलं नाही, पण नंतर थोडी मनात थोडी धाकधूक वाटायची <laughs> काय होईल काय नाही असं. पण आम आम्ही चारशे होतो गोव्याचे.
किती जण होते बरोबर? गोव्याचे.
काणकोणमधून एक पाच सहा जणं होते, म्हणून त्यातले त्यातले मला सगळ्यांची नावं नाही आठवत त्यावेळेला.
हं, हं, हं.
लेडीज मी एकटीच होते.
हां, आपण एकट्याच लेडीज होत्या होत्या.
हो हो.
मग ते अपेक्षेप्रमाणे तेव्हा तसं काय घडलं तिथे, काय अपेक्षेबाहेर काय झालं?
आम्हाला झाशीपर्यंत आम्ही गेलो. झाशीमधून आम्हाला ट्रेनमधून उघडलं उ उतरवलं गेलं आणि पुढे सांगितलं त्यांनी रस्ता फोडलेला आहे, ट्रेन पुढं जाऊ शकत नाही. मग आम्ही उतरलो आणि गावातनं आता कुठं जायचं काही माहीत नव्हतं, आम्ही फिरत होतो. मग एका इमारतीमध्ये सगळेजण आम्ही गेलो. आमच्या काय लहान लहान बॅग लहान घेतली होती, तिथं आम्ही ठेवली.
तेव्हा मोबाईल पण नव्हता ना?
नाही नाही, काहीच नव्हतं, मोबाईल बिबाईल काहीच नव्हतं. आणि आम्ही राहिलो. मग एवढ्यात आम्हा पाच सहा जणांना वाटलं काय की आम्ही एक चार पाच दोन तीन मुली होत्या माझ्याबरोबर आणि मी आणि आणि हे की आम्ही चहा पिऊन येऊया म्हणून आम्ही त्या बिल्डिंगमधून बाहेर पडलो. दोन तीन पावलं चाललं असू नसू एवढ्यात त्यांनी आम्हाला तिथनं उचललं. तुम कार सेवक हो, कार सेवक.
पोलिसांनी?
आम्ही सांगितलं नाही, आम्ही मुस्लिम आहोत, आम्ही ते हे सगळं काढलं होतं. ते म्हणाले हम समजते हैं सब लोक म्हणून, आणि आम्हाला घेऊन त्यातमध्ये कोंबलं आणि घेऊन गेले. आम्हाला काही कळेना कुठं जातात. मग एका मोठ्या बसमध्ये नेऊन ठेवलं आणि त्याच्यामध्ये आम्हाला मग श्रीपाद नाईक वगैरे हे भेटले. आणि आम्ही असे आम्ही चाळीस लोक एकत्र झालो तिकडे. आम्ही सहा आणि ते गोव्याचे असे चाळीस.
गोव्याचे चाळीस.
आणि आम्हाला पासष्ट किलोमीटर दूर समथर म्हणून गावामध्ये घेऊन गेले.
अटक केली सर्वांना.
हो, अटक म्हणून घेऊन गेले होते, पण आम्हाला एका आउटहाऊसमध्येच ठेवलं. अटक कुठं करणार ते. आणि सांगत होते तुम्हाला आता गोळी घालतो. मग आम्ही त्यांना म्हणत होतो घाला गोळी, आई म्हणून घाला, बहीण म्हणून घाला, आणि कोण तुमचे नातेवाईक लेडीज आहेत म्हणून घाला, आम्ही काही घाबरत नाही. आणि त्याच्यामध्ये अन्न ठेवलं होतं गाडीमध्ये. नाही, आम्हाला नंतर नंतर मग सगळ्यांचा जय श्रीराम जय श्रीराम, सौगंध राम की खाते है, या याच्यावर आम्हाला मग भीती नाहीशी झाली हळूहळू.
आणि मग आम्हाला तिथं ठेवलं. मग आम्ही तिथं जल्लोष सुरू केला. तिथं मुलांसंगांची कधी शवयात्रा काढली, तिथं तुळशीचं लग्न केलं, गोव्यातली पद्धत म्हणून. ते आम्हाला गोवन गोवन म्हणून हे करत होते.
हं. हं.
आणि गावच्या लोकांनी आम्हाला खूप मदत केली. हां, अगदी असे वयस्कर लोक आम्हाला नमस्कार करायला यायचे. त्यावेळेला वाटायचं की आम्ही खूप मोठ्या कामासाठी निघालो आहे आणि अंगावर काटा यायचा की एवढ्या मोठ्या माणसाने आम्हाला नमस्कार करावा असं आमच्यामध्ये काहीच नाही आहे. पण ते म्हणायचे, तुम जान देने जा रहे हो तो तुम्हें ये तुम प्रणाम के हे हो भागीदार हो म्हणून आम्हाला.
सलाम.
आणि आम्हाला रबडी आणून द्यायचे, पोळ्या आणून द्यायचे, खायला तर इतकं आणून द्यायचे. आणि पोलिसांना काहीच करता आलं नाही. पोलीस बाजूनी असे उभे असायचे, आम्हाला मध्ये मध्ये जटावायचे, कुठं जाऊ नका वगैरे म्हणून. ते काय करू शकत नव्हते. आम्ही तशी धमाल केली. श्रीपाद नाईक वगैरे आमच्याबरोबर भरपूर धमाल करत होते आणि त्यांची आठवण खूप चांगली आहे. आम्ही त्यांनी तुळशीचं लग्न करूया म्हणाले, आम्ही गोयकार, आम्ही तुळशी लग्न करपाचेच म्हणांगा.
हं.
तुळशी लग्न केले. आणि मग झालं कसं की तुमकां गोंयकाराक थंय शीत मेळ्ळें ना.
<chuckles>
<laughs> व्हडले गोंधळ जालो. आम्हाला महाराष्ट्रीयन असल्यामुळे आम्हाला सवय होती. इल्ली कोणतरी तांदूळ दाखया रे, इल्ली कोणी तांदूळ दाखया. चौथ्या दिवशी, पाच दिवस होतो आम्ही तिथं, पाचव्या दिवशी सोडलं आम्हाला. मग कोणीतरी तांदूळ आणले आणि पेज केली तिकडं.
हं.
ही एक आठवण होती. नंतर तशी भरपूर. आणि एका महाराणीने आम्हाला घरी बोलवून नेलं. मोठा त्यांचा वाडा, चौसोपीमध्ये आम्हाला सगळ्यांना बसवून आमचा काय सन्मान केला. आम्हाला भरपूर पदार्थ खायला दिले आणि खूप सुंदर होती ती महाराणी तशी. ते नाव मला आठवत नाही तिचं, पण तिने खूप आमची हे केली लोकांचं.
आणखी काय आठवणी आहेत?
आणखी आठवणी म्हणजे मग तेव्हा जरा अशी गोळ्या-बिळ्या ते म्हणत होते मध्ये मध्ये तुम्हाला गोळ्या घालायचे आदेश आहेत, बातम्या तशा येत आहेत. मग एकदा चौथ्या पाचव्या दिवशी आम्हाला त्यांनी सोडलं आणि म्हणाले सीधे रेल्वे स्टेशन छोडेंगे, वहाँ से कहीं जाना नहीं. मग आम्ही तिथे आल्यानंतर त्या आणि सांगितलं त्यांनी, आम्ही तुमच्या बाकी लोक आहेत ना त्यांना आम्ही सांगितले की तुम्ही चाळीसही जण मेलेले आहात, तुम्हाला मारलं आहे म्हणून, ते घाबरून आहेत म्हणाले. मग आम्ही आल्यानंतर तिथं आमच्या कार्यकर्त्यांची नावं येत नाही, ते त्यांना दोघा तिघांना आम्ही दिसलो. जे जल्लोष केला आहे तेव्हा वाटलं की मरणाच्या दारातून बाहेर आल्यानंतर जो आनंद असतो तो अवर्णनीय असतो.
हं. जो त्रास काढला होता त्याचा आता खरंच चीज होतंय असं वाटतं.
हं. हो, होय होय. गेल्या वर्षी मोदींनी जेव्हा ते हे वाजून घोषणा केली तेव्हा अंगावर काटा आला की हम सौगंध राम की खाते हैं म्हटलेलं आम्ही पुरी की ही सौगंध हमारी जिंदगी में ही पुरी हो गई असं आम्हाला वाटलं. आणि खरंच अशा या तो कुठल्याही ह्याचा असो पक्षाचा, ते आम्हाला लागत नाही. आम्हाला पक्षाचं काही देणं घेणं नाही. पण त्या माणसानं आपलं सगळं हे बाजूला ठेवून एक आपल्या ह्याचं काम केलं की ज्याची जन्मभूमी प्रिय असते. आपण सुद्धा कुठेही गेलो तरी आपल्या जन्मभूमीला स्मरतो, जन्मभूमीला आम्ही येऊन नमस्कार करून जातो, देवा म्हणवता ती जन्मभूमीच. आणि त्या ठिकाणी आपल्या एवढ्या मोठ्या प्रभू रामचंद्रांचं तिथं नाही काही वास्तव्य, ह्याचं आम्हाला खूप हे होतं. आणि आम्हाला अंगावर त्यावेळेला एवढं मला बरं वाटलं. त्यावेळेला मी मल्लिकार्जुनाला म्हटलं, देवा माझी तब्येत तेव्हा थोडी बरी नव्हती मध्ये, की देवा म्हटलं माझ्या दोन इच्छा आहेत, एक माझी ही जबाबदारी घेतलेल्या मुलीची, मुलीचं लग्न म्हणजे जबाबदारीच होती आमची, ती पूर्ण करायची, ती तूच दिलेली आहे मला मुलगी, आणि दुसरं माझं राम मंदिर, त्या राम मंदिरला माझे पाय लागल्याशिवाय माझी तब्येत बिघडवायची नाही. आणि सांगायला बरं वाटतं की मल्लिकार्जुनाने माझी एक इच्छा नाही, दोन्हीही इच्छा पूर्ण केली. आता फक्त राम मंदिरात जाऊन दर्शन घ्यायचं आहे.
एवढं तुम्ही कार्य केलं आहे, युवा पिढीला काय संदेश देऊ इच्छिता प्रतिभाताई?
युवा पिढीला काय सांगेन की आपण प्रामाणिकपणानं, सच्चेपणानं देशाची सेवा आपण केली पाहिजे. ज्या देशामध्ये आपण राहतो त्याच्यामधलं बाकीचे सगळे हेवे दावे इकडं बाजूला ठेवून आपण आपल्या धर्माचं जर म्हणजे म्हणून आता तुम्ही धर्म म्हणाल तो धर्म नव्हे, मी पुत्रधर्म, पत्नी धर्म, भा भावाचा धर्म, मुलीचा धर्म, हे सुद्धा धर्म आहे. हेही तुम्ही जर व्यवस्थितपणानं पाळले गेले तर आपण आपल्या परमेश्वराचीच सेवा होते, परमेश्वराच्या स चरणीच रुजू होते. आपण त्यांना अभिषेक केला पाहिजे किंवा काही असं नाही. तर अशा पद्धतीनं आपण जरी केलं तरी ती एक सुद्धा समाजकार्यच होतं.
हं, हं.
ते समाजकार्य म्हणजे जाऊन कुठंतरी जाऊन असे जे केलं पाहिजे, श्रम केले पाहिजे असं नाही. तर आपण एखादं लहानसं काम हाती घ्यावं, एखाद्याला एखाद्या लहानसं लहानसं म्हणजे मी आम्ही एवढंसुद्धा म्हणेन की एखाद्याचं पत्र पोस्टात टाकायचं आहे हे सुद्धा समाजकार्य होऊ शकतं.
मनापासून कुठलीही गोष्ट केली तरी फळ मिळतेच असं म्हणायचं.
हां, असं म्हणायचं आहे. हो, मनपूर्वक जर ती केली तर ती देवाच्या चरणी रुजू होते. आणि प्रभू रामचंद्र आणि आपले श्रीकृष्ण हे दोघंही जण आपले पुरुषरूपी देव आहेत. म्हणजे जे आपण मानव जन्मामध्ये आल्यानंतर जर मानवानं जर देवत्व जास्त आपले गुण वाढवले तर तो देव होऊ शकतो, हे त्याने दाखवून दिले. आपल्यामध्ये दोन्ही गुण असतात, राक्षसाचे असतात आणि देवाचे असतात.
देवाचे.
मग आपण जे वाढवू, ज्याच्यावर आपण जास्त हे घेऊ, त्या गुणाने माणूस मग वा वाखाणला जातो किंवा त्याचं लक्षात ठेवलं जातं. आता इतकी हजारो वर्ष झाली रामाचं आपण तसं शिवाजींचं आपण नाव का घेतो, तर त्यांचे तसे गुण होते, त्यांनी समाजाला अशा पद्धतीने एक आधार दिला आणि म्हणून आपण त्यांचं हे घेतो. तसेच आपण सुद्धा होऊ शकतो ना, का नाही आपण ज्ञानेश्वर होणार, का नाही आपण शिवाजी होणार, का नाही आपण राम होणार, होऊ शकतो आपण. हे आपण मुलांना, आपल्या मुलांच्या ह्याच्यावर पालकांनी सुद्धा बिंबवलं पाहिजे की तुमचे गुण वाढवा. राम घरोघरी ज्ञानेश्वर जन्मू शकतो, जरी अगदी ह्याच्यापासून आपण जर विचार केला ज्ञानेश्वर तेच नव्हे, येऊ शकतो, रामसुद्धा जन्माला येऊ शकतो, राम होऊ शकतो. तेव्हा असं वाटतं मला की प्रत्येकानं मनापासून जर हा विचार केला तर आपला म्हणजे आपले हेवे दावे म्हणा, आपला स्वाभिमान जो दुराभिमान म्हणू आपण, तो जर बाजूला ठेवून आपण मोठं काम करायचं ठरवलं तर निश्चितच त्याला देवत्व मिळतं.
यश मिळतं.
असं आपण बघतो कितीतरी लोक.